ग्रंथालय या संस्थेवर आत्यंतिक निष्ठा असणारे व भारतात त्याचा प्रसार शून्यातून सुरू करून त्याला राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे ग्रंथालयशास्त्रज्ञ म्हणजे डॉक्टर शियाळी राममूर्त तथा एस आर रंगनाथन. केवळ ग्रंथांचा संग्रह म्हणजे ग्रंथालय नव्हे, ग्रंथ, वाचक व ग्रंथपाल या त्रिमूर्तींचे एकत्रीकरण म्हणजे खरे ग्रंथालय, असे त्यांचे ठाम मत होते. भारतात ग्रंथालये अस्तित्वात असली तरी ती राजे, संस्थानिक व धर्ममार्तंडांच्या ताब्यात होती. सर्वसामान्यांपर्यंत तिचा प्रसार झालेला नव्हता. याची गरज आहे हे सर्वप्रथम डॉक्टर रंगनाथन यांनी जाणले आणि आपले आयुष्य भारतात ग्रंथालय चळवळ उभी करण्यातच व्यतीत केले. गणित विषयाचे अध्यापक असलेले डॉक्टर रंगनाथन वृत्तीने अभ्यासू व चिकित्सक होते. त्यामुळेच तत्कालीन मद्रास विद्यापीठाने आपल्या ग्रंथालयाच्या पहिल्या ग्रंथपालपदी त्यांची नियुक्ती केली. ग्रंथपालन प्रशिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले व स्कूल ऑफ लायब्ररियनशिप येथील अभ्यासक्रम पूर्ण केला. क्रायडन येथील सार्वजनिक ग्रंथालयात पडेल ते काम करून ग्रंथालयांच्या कार्यपद्धती तुलनात्मक रीतीने त्यांनी अभ्यासल्या. निरनिराळ्या ग्रंथवर्गीकरणांचा सखोल अभ्यास केल्यामुळे भारतात परतताना बोटीवरच त्यांनी आपल्या नियोजित द्विबिंदू वर्गीकरण या पद्धतीचा आराखडा प्रसिद्ध केला. एका भारतीयाने निर्माण केलेल्या ग्रंथालयशास्त्रातील पहिल्या वर्गीकरण पद्धतीचा तो उदय होता. रंगनाथन यांनी एकोणीसशे एकतीसमध्ये लिहिलेला ग्रंथालयशास्त्राच्या मूलतत्वांचा विचार करणारा The Five Laws of Library Science हा ग्रंथ जगभरातील संपूर्ण ग्रंथालय विश्वालाच मार्गदर्शक ठरला. या ग्रंथात त्यांनी ग्रंथालयशास्त्र संदर्भातील पंचसूत्र सांगितली आहे. ती अशी: ग्रंथ हे उपयोगासाठी असतात. प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे. प्रत्येक वाचकाला हवा तो ग्रंथ मिळाला पाहिजे. वाचकांचा वेळ वाचला पाहिजे आणि ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. ही पंचसूत्री कालंजयी आहे. केवळ ग्रंथच नाही तर वाचनाने आजचे कोणतेही आधुनिक प्रकारातील साहित्य यांनाही ते लागू आहे, अगदी ए आय प्रणालीला सुद्धाही.
ग्रंथालय क्षेत्रात सातत्याने नवनवीन उपक्रम करून कार्यकर्त्यांना सक्रिय ठेवणाऱ्या डॉक्टर एस आर रंगनाथन या ध्येयासक्त भारतीय ग्रंथालयशास्त्रजनकाने देशात वाचन संस्कृती सक्रिय केली.